यांचं.
सगळ्यात पहिल्यांदा ह्या महासूत्र संचालकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहाडासारखा आवाज असलेला महाराष्ट्र भेदून टाकणारा उद्धव किसनजी सन्मान करावा. तेजस्वी मॅडमला विनंती आहे की ह्या सूत्र प्रत्येक कार्यक्रमात शेवटी राहतो सूत्रसंचालक, त्यामुळं आम्ही दखल घेतो. आणि सूत्रसंचालक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण आणि विवेकाचा आवाज बुलंद करणारा उद्धव काळा पहाड. काय म्हणायचं का संध्या? नाही. मंडळी, आपण केडगावमधल्या आता मॅडम आणि नितीन आम्ही पुण्याहून आलोय. तशी बरीचशी मंडळी पंचक्रोशीतली पोटापाण्यासाठी इकडं तिकडं फिरत असतात. सर्वप्रथम सगळ्यांना मासाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या आभाळभर शुभेच्छा. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्या विचारांचा, कार्याचा गजर करू, गौरव करूया. मंडळी, पोटा पाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो. पोटा पाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो, पण किसन दादांसारखा एखादा दुवा आपल्याला एकमेकांशी सतत जोडत असतो. आणि माणसं जोडण्याचं, जोडलेली माणसं टिकवण्याचं काम किसन दादा गेली अनेक वर्ष करतायत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून सचिन चोबे आणि त्यांची सगळीच मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत. पवार साहेब फार चांगलं बोलले की राजकारणासाठी तुम्हाला काय करायचे ते करा, पण सामाजिक कामासाठी, रचनात्मक कामासाठी एकत्र या. हाच संदेश घेऊन देशभर पायाला भिंगरी लावून फिरणारा हा माणूस आज इथं आला, आम्ही धन्य झालो. मी पारनेर तालुक्यातला आहे. गारखिंडी नावाचं गाव आहे, तुम्हाला माहिती नसेल, साडेसातशे लोकवस्तीचं गाव आहे. नितीन भाऊंनी विचार करत होतो की नेमकं काय बोलायचं आहे पोरांसमोर, काय बोलणं अपेक्षित आहे, कविता म्हणू का काय असं बोरिंग व्याख्यान वगैरे द्यायचं, काय करायचं, काय मेजॉरिटी काय आहे संध्या? जिजाऊच्या लेखी म्हणतायत कविता म्हणायच्या. घनाघनांनी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी, घनाघनांनी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी, आणि वाघनखांनी खान फाडीला प्रताप दुर्गावरी, आणि वाघनखांनी खान फाडीला प्रताप दुर्गावरी. आणि खानाला, स्वराज्यावर येणाऱ्या असंख्य खानाला फाडण्याचं, नष्ट करण्याचं आणि अरिष्टावर मात करण्याची जी ताकद ज्या माऊलीनं दिली, त्या जिजाऊ जयंतीनिमित्त आणि विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत. आणि अशी माणसं आपल्या भारतात झाली, त्या भूमीत आपला जन्म झाला, हे आपलं भाग्य आहे. आहे की नाही?
आणि विवेकानंदांना घडवणारी सुद्धा एक माईच होती, आईच होती. आणि आपल्या स्वराज्य संस्थापकाला घडवणारी सुद्धा एक आईच होती. आईचे उपकार किती थोर असतात, किती मोठे असतात हे सांगण्याची गरज मला तरी वाटत नाही. कारण मराठी माणसाच्या, जसं उद्धवने म्हटलं की स्वतःला विठ विठ्ठल सुद्धा स्वतःला विठाई म्हणून घेतो, तर त्याच विठाईची अर्थातच आईची एक कविता तुमच्या पुढ्यात ठेवतोय. स्वाती म्हणायची कविता, आमची थोरली बहीण इथे आहे. आई जग दावणारी, आई हंबरणारी गाय, आई जग दावणारी, आई हंबरणारी गाय, शिळपाक खाऊनही देई लेकरांना साय, शिळपाक खाऊनही देई लेकरांना साय. आई उठे सूर्या आधी सूर्य बनून घरात, आई उठे सूर्या आधी सूर्य बनून घरात, ज्योत बनून तेवते गरिबीच्या अंधारात. आई घराचे वैभव असे अभिमान घरा, ती सावरत राही अवघ्या विश्वाचा पसारा, ती सावरत राही अवघ्या विश्वाचा पसारा. भूक लागता पोरांना आई कासावीस होई, तिच्या डोळ्यातील पाणी गालावर येई. आई आंधळ्याची काठी, आई पांगळ्याचा पाय, आई आंधळ्याची काठी, आई पांगळ्याचा पाय, आई भुकेल्याची वाटी, आई गोठ्यातील गाय, तिचं दुखल खुपल सार अंगाव काढते, तिचं दुखल खुपल सार अंगाव काढते. येता आपल्याला तापरात जागून काढते, येता आपल्याला तापरात जागून काढते. बाप गेल्यावर आपला आई बाप सुद्धा होते, बाप गेल्यावर आपला आई बाप सुद्धा होते. आठवणीत बापाच्या एकटी आसव डाळते, आठवणीत बापाच्या एकटी आसव डाळते. आई हिरवी तुळस, आई मंदिर कळस, घर चालावे म्हणून दूर सारते आळस, घर चालावे म्हणून दूर सारते आळस.
भोगून सासूरवास राखी माहेराचं नाव, भोगून सासूरवास राखी माहेराचं नाव. आई लढत राहते दोन वाट्यांच्या जीवाव, आई लढत राहते दोन वाट्यांच्या जीवाव. आई प्रेम सदा फुली आई सुखाचा जागर, आई प्रेम सदा फुली आई सुखाचा जागर. आई पृथ्वीवरला देव आई तुळजा पंढरपूर, आई पृथ्वीवरला देव आई तुळजा पंढरपूर. आई मोठे विद्यापीठ आई कष्टाचेच नाव, आई मोठे विद्यापीठ आई कष्टाचेच नाव. तिच्यामुळे ओळखते आपल्याला सारे गाव, तिच्यामुळे ओळखते आपल्याला सारे गाव. होय कितीही म्हातारी नांदे सुखाने सासरी, बरोबर ना स्वाती? होय कितीही म्हातारी नांदे सुखाने सासरी, तरी धावे जीव तिचा तिच्या हळव्या माहेरी, तरी धावे जीव तिचा तिच्या हळव्या माहेरी. आई असते तोवर आई कळतच नाही, आई असते तोवर आई कळतच नाही. येता आठवण रडे पाच लेकरांची आई, येता आठवण रडे पाच लेकरांची आई. आई रुसाया हक्काची तिच्या गळ्यात पडावे, आई रुसाया हक्काची तिच्या गळ्यात पडावे. हात डोक्यावरी तिचा तिच्या कुशीत रडावे, हात डोक्यावरी तिचा तिच्या कुशीत रडावे. आई गेल्यावर पुन्हा नाही आई रे भेटत, आई गेल्यावर पुन्हा नाही आई रे दिसत. आई कशी का असेना तिची सर नाही येत, आई कशी का असेना तिची सर नाही येत. आई जगातून जाता आपले जगही मरते, आई जगातून जाता आपले जगही मरते. तिच्या आठवणीमध्ये उभे आयुष्य जळते, तिच्या आठवणीमध्ये उभे आयुष्य जळते, तिच्या आठवणीमध्ये उभे आयुष्य जळते. धन्यवाद.
ही कविता म्हणण्यामागचं कारण तेजस्वी मॅडम, आपल्या ह्या तरुणाईच्या हातात आता ॲपलचा फोन आलाय आणि ह्या रील पायी बीड जिल्ह्यातल्या नितीन, बीड जिल्ह्यातल्या एका पोराने बापाचा खून केला आयफोनसाठी. आणि त्याला त्याचं कारण विचारल्यावर तो पिस्तुले असं सांगतोय, आमच्या नगर जिल्ह्यात पिस्तुल्याच म्हणतात अशा कॅरेक्टरला, तो पिस्तुले असं सांगतोय की मला रील बनवण्यासाठी आयफोन पाहिजे होता. ही रील नावाची राक्षसीन या तरुणांच्या बोकांडी बसलेली आहे आणि येत्या वीस वर्षाच्या काळामध्ये फार मोठं नुकसान ही रील नावाची राक्षसीन करणार आहे. रील पायी लोक त्या किल्ल्यावर जाऊन मरायला लागले. तो खरंच त्याची गरज आहे का? खरंच त्याची गरज नाही आहे. कृपया तरुणांनी त्याला सावरलं पाहिजे. आणि आपल्या काळात नितीन भाऊ, किसन भाऊ वराती होत्या, आता त्या वरातीला लाजवेल सुद्धा सचिन भाऊ अशी एक हाडळीन आलेली आहे, तिचं नाव हळद आहे. आहे का नाही? हळद, हळद नावाची हाडळीन तरुणांच्या बोकंडी बसलेली. काही त्यातलं शास्त्र, परंपरा, कारण काही कळत नाही, पण रात्रभर डीजे लावून बोंबलत नाचतात आजची पोरं. हळद लावण्यापाठीमागे जीवशास्त्रीय कारण होतं, ते कारण धुळीस मिळाले आणि आता माणसं मात्र हळदीच्या चालावर तालावर रात्रभर धिंगाणा घालतायत. काही मिळत नाही त्यातून, काही साध्य होत नाही. आनंद साजरा केलाच पाहिजे, पण त्या आनंदातून एखाद्या नवीन अनिष्ट परंपरेला आपण वळण तर देत नाहीत ना, याचा विचार केला पाहिजे. कारण बहुजन समाजाला मुळात अरिष्ट परंपरांचा शाप आहे आणि त्या शापावर आपण काम केलं पाहिजे आणि यापासून आपण लवकर मुक्त झालं पाहिजे. उद्धव चिठ्ठी देत आहे का? नाही ना? हा, तुमचं काम चाललंय ना? नाही ना? पुण्यात असं आहे, सूत्रसंचालक जवळ आला की आपण थोडंसं आवर्त घ्यायचं असतं. पुढची तयारी चालू आहे त्यांची. पवार साहेबांनी सांगितलं की ते पोरांना ॲपेक्स स्कूलच्या अनुषंगाने की तुम्ही इंग्रजी जरूर शिकवा, पण त्यांना मराठीचा सुद्धा पिसुरा, आमच्या पारनेरच्या भाषेत पिसुरा सुटून देऊ नका असं म्हणतात. ते खरं आहे. आमच्या गावाकडे ना एका शाळेत मास्तर एका पोराला आठवडाभर इलेक्ट्रिसिटी म्हणायला सांगत होतं. आठवडाभर ते इलेक्ट्रिकिटीच म्हणायचं. काय म्हणायचं? इलेक्ट्रिकिटीच म्हणायचं. त्याला इतकं बुकललं, इतकं हाणलं तरी ते इलेक्ट्रिकिटीच म्हणायचं. मास्तरांनी पंधरा दिवसांनी त्याचा कान धरून त्याच्या बापाकडे नेलं घरी. बरं का मंत्री साहेब? तर बाप म्हणले काय भानगड आहे? तर बा वडील म्हटले काय नाही म्हणे, तुमच्या पोराला आठवडाभर झालं इलेक्ट्रिसिटी मग शिकवतोय, ते इलेक्ट्रिकिटीच म्हणतोय. बाप म्हणला अहो त्याची कॅपॅसिटीच नाही म्हणला.
मास्तर जे उडालं ह्याला म्हणलं गोडाऊनमध्येच फॉल्ट आहे, त्यामुळेच माल असा बाहेर आलेला आहे. मास्तरांनी हात जोडले आणि बाहेर निघाले. उद्धव भाऊ तिकडून डंगार येत होतं. डंगार माहिती आहे ना, आपली नगरी भाषा आहे, गोड आहे बरं का खरं तर. डंगार हा शब्द चांगला आहे, वाईट नाही. आपल्या कादंबरीत सुद्धा पानोपानी डंगार शब्द पेरलेला आहे आपण. तिकडून डंगार येत होतं. डंगार म्हणून काय मास्तर लय दिवसांनी इकडं आले बा. काय ना म्हणे, पोराला इलेक्ट्रिसिटी शिकवलं, त्याला आठवड्यावर आणलं तरी इलेक्ट्रिसिटी म्हणतोय, बापाला विचारलं म्हणतोय तर ते म्हणतोय त्याची कॅपॅसिटी नाही. ते डंगार म्हणलं अहो त्याची पब्लिसिटी करायचं काय काम आहे. म्हणजे खरंच अशी पिढी आपण घडवतो. माझ्या मुलाला मी एलिफंट शिकवलं आणि बाहेर गेल्यावर ते सर्कशीत दाखवला हत्ती, तो म्हणतो ना एलिफंट आहे. व्यक्तिमत्व दुभंगणाच्या काळात आपण त्यांच्यावर संस्कार करणं गरजेचं आहे. त्यासाठी ॲपेक्स स्कूलची निर्मिती आणि अभ्यासक्रम त्या त्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आमच्यासारखी मंडळी, तेजस्वी मॅडम सारखी स्वाती असेल, सिद्ध असतं लेखक नितीनराव असतील, हे सगळे तुमच्या पाठीशी राहतील, वारंवार तुमच्याकडे येतील आणि खऱ्या अर्थाने केडगावमध्ये साहित्यिक सांस्कृतिक परंपरेला पुन्हा एकदा उजाळा द्यायचं काम तुमच्या निमित्तानं झालेलं आहे. पवार साहेबांनी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की त्यांनी जी शाळे ज्या शाळेचा पाया स्वतः खोदलेला आहे, अहो एवढ्या मोठ्या माणसाच्या हाताने तो पाया खोदलेला आहे, ती शाळा शाळेचा कळस किती मोठा होईल आणि त्या शाळेतली सगळी शिकलेली तुम्ही पोरं आहेत, ती कधीच वाया जाणार नाहीत. बरोबर का नाही? कधीच वाया जाणार नाहीत. माझ्या समोर बसलेली सगळी पोरं उद्याचे नागरिक आहेत आणि त्यांनी ते रील आणि हळद याच्यापासून दूर राहायचे. कशापासून? कुणाला लेखक व्हायचं रे आता याच्यातलं लेखक किंवा लेखिका व्हायचंय? हात वर करा. मग आम्हाला कशाला बोलवलं इथे? स्वाती आहे, नितीन भाऊ आहे, अरे ते लय अवघड काम असते. पण नितीन भाऊ मी नेहमी म्हणतो, नाही आपण आपल्याच जरा बिरादरीची बाजू घेणार ना, तेजस्वी मॅडम त्यांच्या बिरादरीची बाजू घेणार आहेत. तर प्रत्येकजण कवी आणि लेखक असतो बरं का. सचिन भाऊ, ज्याला हसता येतं, रडता येतं, ज्याच्या डोळ्यातून पाणी येतं ना, तो प्रत्येकजण कवी लेखक असतो. फक्त त्या शब्दांची त्या भावनांची गोळाबेरीज करून आमच्यासारखी मंडळी लिहितात आणि आम्हाला तुम्ही लेखक म्हणता. जशी एक भाकर तीन चुली गेली आठ वर्षे लिहिली. मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, नांदेड सिटीमध्ये नोकरी करतो. आठ नऊ तास नोकरी केली, दररोज चार तास लिहिलं, असं साडेआठशे तास लिहिलं. तेव्हा एक भाकर तीन चुली ही साडेचारशे पानांची कादंबरी आकाराला आली.
यातील सगळ्या घटना सत्य आहेत, तुमच्या आमच्या जीवनात घडलेल्या आहेत, तुम्ही पाहिलेल्या आहेत, फक्त त्या शब्दबद्ध करण्याचं काम केलं. लेखक होणं फार अवघड नाही आहे, फक्त समाजाकडं बघताना डोळसपणे पाहिलं पाहिजे, संवेदनशीलता जागी ठेवली पाहिजे, तर आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकतो, व्यक्त होऊ शकतो. आज इथं माझं आवडतं पुस्तक सूर्याची सावली, नितीन बसलेला आहे, अतिशय चांगला लेखक. पुस्तक ते, ते कादंबरी ती कादंबरी छोटी आहे, छोटी आहे, पण बापाची आणि त्याच्या मुलाची जी गोष्ट आहे त्याला राज्य शासनाने गौरव करावा इतक्या दर्जाची कादंबरी, आणि तो लेखक आज आपल्या इथं सम समवेत बसलेला आहे. ही पोरं कोण आहेत? स्वाती असेल, नितीन असेल, मी असेल, ही कोण आहे? तुमच्यातलीच पोरं आहेत ना. पण समाजाकडं संवेदनशील संवेदनशीलपणे पाहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं वाचलं. काय फेसबुकवरचं नाही, पुस्तकातलं. मी ज्यावेळेस गारखिंडीत राहायचो आणि मुंबईहून लोकं यायची, मुंबई उन्हाळ्यात लग्नाला, खंडोबाच्या जत्रेला, त्यावेळेस ते मला भेळ आणायला सांगायची, जा छब्बाईच्या हॉटेलमधून भेळ आण. मी एक किलो भेळ आणायचो आणि तोपर्यंत हे तिकडं जाऊन रानात आंब्याच्या झाडाखाली बसायची. हे सांगायला लागत नाही बरं का, लय तुमचे केस तेव्हा उगाच पांढरे नाही झाले, पारण्याचंच आहे ना, मिटला कार्यक्रम. तर मग ते तिकडे जाऊन बसायचे, मी भेळ त्यांच्या समोर द्यायचो नितीन भाऊ, आणि त्या खोडाच्या पाठीमागं जाऊन बसायचो. कशासाठी माहिती आहे का? त्यांची भेळ कधी खाऊन होते आणि त्यांचा कार्यक्रम कधी संपतोय. कारण ते खाऊन झाल्यानंतर तो कागद मिळायचा ना, त्या कागदावरचे शब्दसुद्धा, बातम्यासुद्धा वाचायचो, कारण गरिबी तेवढी होती. धड पुस्तक घ्यायला, वही घ्यायलाच पैसे नसायचे, तर अवांतर वाचायला मिळणार कधी? इथं बसलेली, ह्या मंडपात बसलेली बरीचशी मुलं सधन परिस्थितीतली. सर, तुम्ही अपेक्समध्ये सगळ्यात आधी लायब्ररी खोला, आणि आता सुद्धा ही पोरं ट्रेनिंग घेत आहेत ना, यांना एक एक पुस्तक वाचायला द्या. किमान त्या शिक्षकावर स्वतःच्या आईविषयी, स्वतःच्या वडिलाविषयी काय मनात भावना आहेत त्या लिहायला लावा. फार मोठा निबंध गरजेचा नाही, पण लिहायला लावा. त्यातून त्यांची लेखन कौशल्य किंवा लेखन शैली सुधारू शकते. आणि हे तुम्हीच करू शकता, कारण हे तुमच्या शब्दाला, तुमच्या हाकेला वव देऊन लोक आलेली तिथं. तर अशा परिस्थितीत आम्ही वाचलेलं आहे, लिहिलेलं आहे आणि मग मोठं झालेलो आहे. विनाकारण कुठलाही लेखक किंवा कुठलाही कवी रात्रीतून भुईछत्रासारखा उगवत नाही. त्यासाठी परिश्रम करावेच लागतात, चिंतन करावं लागतं, मनन करावं लागतं, पुन्हा पुन्हा काही गोष्टी वाचाव्या लागतात, तरच तो लेखक समाजात नावारूपास येतो. आता उद्धव काळापहाड ज्या पद्धतीने सूत्रसंचालन करतायत त्याच्या पाठीमागे त्यांची वैचारिक बैठक आहे. कुठलंही क्षेत्र घ्या, कोणीही बोलू द्या स्टेजवरती, कुठलाही वक्ता. आता तेजस्वी मॅडमनी एवढी तयारी केली, त्या पहिल्या I P S बनल्या, त्यासाठी त्यांनी वाचन केलं असेल का नसेल? केलं असेल का नसेल? बरोबर ना? का उगाच डांबरी आपले बदाम काढून मोठं होता.
काढतात का? काढसाल का? तर ज्या आईवडिलांनी हाडाची काडं केली, पोटाला चिमटं घेऊन आपल्याला शिकवलं, प्रसंगी उपाशी राहिले, त्या आईवडिलांच्या उपकाराची परतफेड करायचं आपल्यावर फार मोठं नैतिक कर्तव्य आहे आपलं. आणि काहीच नाही करायचं, फक्त त्यांच्या डोळ्यात पाणी येणार नाही, अश्रू येणार नाही, एवढंच आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने काहीतरी सोबत घेऊन जायचंय. आणि आहे का वेळ? नाही कविता म्हणून झालं. हां, बोलून घाम येतोय, कविता होऊ दे ना म्हणतात. तर जी परिस्थिती मी आता तुम्हाला सांगितली ती परिस्थिती होती चाळीस वर्षापूर्वीची, ज्यावेळेस मी शाळेत जायचो जिल्हा परिषदेच्या, आणि आई दिवसभर मोलमजुरी करायला जायची, आणि मोलमजुरीहून आल्यानंतर ज्यावेळेस तिलाही भूक लागलेली असायची आणि मलाही भूक लागलेली असायची, पण टोपल्यात मात्र अर्धीच भाकर असायची. माझं वाढतं वय, मलाही भूक लागलेली आहे, तिने दिवसभर मजुरी केली, तिलाही भूक लागलेली आहे, पण त्यावेळेस आईचं काळीज काय म्हणणार आहे की बाळा तू जेव, मला भूक नाही. खरं तर तिनं जेवलं पाहिजे, कारण ती मजुरी करत होती. अशा वेळेची ही सत्य कविता आहे. आवडली तर जरूर टाळ्या वाजवा, कारण आज या कार्यक्रमातून तुम्ही काय घेऊन गेला? पोपटराव पवारांचा ग्रामगीतेचा संदेश देऊ घेऊन गेला, नितीनरावांचा गेला, तेजस्वी मॅडमचा गेला. ही सगळी मंडळी तुमच्या आयुष्यात कुठं ना कुठं आयुष्यभर डोकावत राहिली पाहिजेत. बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं, गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. चिमणी माहिती आहे सगळ्यांना? मला वाटायचं अभ्यास करावा जास्तीत जास्त, आणि तिला वाटायचं घासलेट संपल, म्हणून ती म्हणायची बाळा दिवसा उडे उजेडीत जरा अभ्यास करीत जा. त्याच्यासाठी समर्पित ओळी आहे. रॉकेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पाटच उठायची, दुःख दळत बसायची. भल्या पाटच उठायची, दुःख दळत बसायची. भाकर पुरावी म्हणून मुक्या जात्याला विनवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची. एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि दिवाळीला आईला आठवत असेल की ह्या ह्या दिवाळीला लाडू करू, पुढच्या दिवाळीला लाडू करू, असे चार वर्ष जायचे, पाच वर्ष जायचे, पण दिवाळी कधी घरात यायचीच नाही. चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. हे असं नशिबी का विठुरायाशी भांडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. दशक्रियेची लापशी ती वाळवून ठेवायची. इथल्या अनेक माता भगिनींना माहीत असेल, गावातली दशक्रिया असेल, सप्ताह असेल, त्यातला ला शिरा लापशी आपल्या या घरी आणून वाळवून ठेवायच्या, बरोबर का नाही? पत्र्या वाळवायच्या आणि सुरक्षित ठेवायच्या. दशक्रियेची लापशी ती वाळवून ठेवायची. पीठ नसता घरात लापशी भिजून घालायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फडक बांधून पोटाला ती रानात राबायची. फडक बांधून पोटाला ती रानात राबायची. पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आहो एकुलत एक लुगड अहो एकुलत एक लुगड रातचं धुवून वाळवायची, अहो एकुलत एक लुगड रातचं धुवून नेसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची, अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. ज्यावेळेस वडील पाच वर्षाचा असतानाच गेले त्यावेळेस आईला विचारलं, आप्पा कुठे गेला आपला? त्यावेळेस आई म्हणायची देवा घरी गेला. मग मी तिला म्हणायचं कधी येणार आहे? तर ती म्हणायची सगळीच माणसं देवाघरी गेलेली परत येत नाही, पण काही काही येतात. मग आपला आप्पा पण येईन काय गं? ती म्हणायची येईल, कवा येईल, दिवाळीला येईल, खंडोबाच्या जत्रेला येईल, पोळ्याला येईल. असं ती आयुष्यभर फसवत राहिली. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. करंड पाहून कुकवाचा, करंड पाहून कुकवाचा, एकटी अंधारात रडायची, एकटी अंधारात रडायची, एकटी अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची. किसन भाऊंनी आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगेल, आपल्या आईवडिलांनी पोटाला चिमटा घेऊन संध्या तिला सावर, आपल्या पोटाला चिमटा घेऊन जी काय अर्धी कोर आपल्या ताटात दररोज वाढलेली आणि आपल्याला मोठं केलंय, ते उपकार कधी विसरू नका. त्यांच्या डोळ्यातली स्वप्न नक्की वाचा. तुम्ही पी एच डी केली तरी फायदा नाही, कारण आईबापाच्या डोळ्यातली स्वप्न जर तुम्हाला वाचता आली नाहीत तर आपल्या पी एच डीचा जास्त शिक्षणाचा काडीचा फायदा नाही. हाच संदेश किसन भाऊंच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला घेऊन जायचा आहे. इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद देवाजी. अत्यंत संवेदनशील लेखक आणि आपले विचार कृतीतून जगणारा लेखक आपल्याला.